ऋषिकेश अजित काका गायकवाड व धवल अजित काका गायकवाड या गायकवाड परिवारातर्फे ही 1,35,000 रुपये माझी कुस्ती, 1,35,000.
वा, सोन्याचा स्प्रे मारला का काय अंगावाली? काय तब्येत दिसते. जबास सलामी दिली जाते. कुस्तीला सुरुवात होते.
धन्यवाद.
माऊली, ठीक हो.
आता गुंतू नका, सीजन आत्ताशी सुरू झालाय, पुढचा 1-1.5 महिना सीजन आहे दोघांसाठी. गुंतू नका म्हणजे दोघांना इजा होणार नाही.
बोला.
शैलेश मागं पळतोय म्हणून ते होतोय सगळं.
आणि पलीकड अली इराणी विरुद्ध बालारफिक शेख. वा.
आणि पंच म्हणून
कुस्ती चालू झाली. मोहन नाना खोपडे पंच आहे. नानांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. इराण विरुद्ध भारत असा मुकाबला चालू झाला. कुस्तीला सुरुवात झाली. काळी लांग परिधान केलेला गोरा गोमटा देखना पैलवान दिसणारा इराणचा. आतापर्यंत इराक इराणवरनं डिझेल पेट्रोलच येत होतं, आता पैलवान यायला लागले. चला कुस्ती करा. कुस्ती चालू झाली. महाराष्ट्र हे असं राष्ट्र आहे, इथं प्रत्येकाचा मान सन्मान केला जातो. परवा चरोलीला मैदान होतं, महाराष्ट्रातल्या एकाही पैलवानचा सन्मान केला नाही तिथं, पण बाहेरनं आलेल्या सर्व पैलवानचा फेटा बांधून सन्मान केला. अतिथी देवो भव मानणारा हे महाराष्ट्र. हो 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 हो.
ट्रायपॉड वाले थोडं माग घ्या, अजून माग नाही, तुमच्या ह्याला माग बसवा.
सगळे कॅमेरा.
ए बाळा पहलवान जी थोडा पीछे आ जाओ, आप पहला पीछे आ जाओ.
हा.
हा, कसं आहे, नुकसान नको व्हायला.
करमणूक नाही, वस्तुस्थिती सांगतोय, मनोरंजनाचा कार्यक्रम नाही. 250 275 किलोच्या आसपास वजन आहे ती जोड्यांची. काय का सहजासहजी वजन झालेलं नाही ते. दादा 15-15 वर्ष कष्ट बोलतोय. पहाटे 4 वाजल्यापासून रोज रोज मस्तीचा खोराक, तुपातली बिर्याणी खावा लागते, 100 बदामाची थंडाई प्यावा लागते, बोकडाच्या पायाची आखणी मारावी लागते, तेव्हा या तब्येती होत असतात. रोज किलोने मटण खावं लागतं बोकडाचं, तेव्हा तब्येती होतात. नुसतं खाऊन होत नाही, त्याला कष्ट बी करावं लागतं. रोज घामाचा चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. कुस्ती करा.
माऊली कुस्ती करा, माऊली बोट नका धरू.
माऊली कुस्ती करा. पलीकड अंदाज घेण्याचं काम चालू आहे. बालारफिक विरुद्ध अली इराणी अशी कुस्ती लागलेली आहे.
हो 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 हो.
हो, एक युवराज हा.
बाहेरच्या पैलवानांनी बाकीच्या ए, बाकीच्या पण आहे बाहेर वाजले. ए, बाकीच्या पण. चल शैलेश, चुकीचं वागतोय. शैलेश, चुकीचं वागायचं नाही. ए, बाहेरच्यांनी बाहेरून शिकू नका, पंचगिरी करू नका. बाहेरून बाहेरून पंचगिरी करू नका.
चला पैलवान पलीकड कुस्ती.
तुम्ही दोघं खेळाडू आहे, तुम्हाला रोज मैदानावर यायचंय. काय हे व्यवस्था आहे ना?
चला, हो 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 हो.
अरे तुम्ही दोघं मोठे खेळाडू आहे, मोठे पैलवान आहेत. तुम्ही तुमचा मान ठेवायचा नाही. तुम्ही एवढे मोठे पैलवान आहेत, तुम्ही एकमेकाचा मान नाही ठेवला, लोक काय म्हणतात?
चला सेकंड करा, जाऊ द्या, जे झालं ते सोडून द्या.
ए शैलेश, शैलेश आणि
चला
शबास.
माऊली,
बी
आणि पलीकड बाला रफिक आक्रमण झाला.
ए
चकर गर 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 फिरायला लागलं.
हो सर, तुम्ही एकमेकाला बोलू नका, फक्त कुस्ती करा. एकमेकाला बोलू नका, फक्त कुस्ती करा तुम्ही.
सेकंड द्या दोघंही. चला चला सेकंड करा, सोडून द्या.
बाकी कोणत्या कोणा उठायचं नाही बाहेरच्या
चला आणि
ओ बाला रफिकने कब्जा घेतला अली इराणीचा. अली इराणी सावध आहे.
हा
तगडी कुस्ती आणि पलीकड माऊली विरुद्ध शैलेश अशी कुस्ती चालू झालेली आहे. शबास. ओ अरे बाप रे, पुन्हा बालाने कब्जा घेतला. 130 किलो वजन छातीवरती पडलेला आहे, पाठीवरती 130 किलो वजन पडलेलं आहे. अली इराणी आहे समोरचा. महाराष्ट्र विरुद्ध इराण अशी कुस्ती लागलेली आहे. तगड्या कुस्त्या, जबरदस्त मैदान. रात्रीचे जवळपास 10:45 वाजलेले आहेत.
दोघांना सांगतोय, बोटा सोडून कुस्ती करा. काय आम्ही सगळं बघतोय, दिसतंय आम्हाला पण.
चला
तुमच्या कुस्ती थांबल्यात.
पुढची कुस्ती
राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामी. हो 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 हो. गाव तिथं तालमी आणि गाव तिथं हनुमान मंदिर
ए मध्ये घ्या आमले सर, मध्ये घ्या आमले सर, आमले सर, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
उभा केली.
रोहिदास अप्पा आमले.
शैलेश काय आले?
शैलेश, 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 ऐका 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 शैलेश.
हो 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 हो.
ए माऊली.
इकडं पटाला लागला अली महाराष्ट्राचा खली लढतोय बाला रफिक त्याच्याबरोबर आणि बाहेरच्या लावण्याच्या तयारीमध्ये हनुमान आखाड्याला सराव करणारा बाला रफिक शेख. आणि कब्जा घेतलेला आहे.
बाला रफिक शेख आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे. आणि हाताची नवंदर नवंदर काढून किस्सा. बाला रफिक शेख महाराज केसरी आदमभाई शेख यांचा चिरंजीव बाला रफिक विजय.